नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. जुळल्या रेशीमगाठी भाग चोपन्न. देवांशच्या अशा अचानक घर सोडून जाण्याने गीतिका पूर्ण कोलमडून पडली होती. घरातल्यांची अवस्था काही वेगळी नव्हती. देवांश आजपर्यंत असा विचित्र कधीच वागला नव्हता. हे असं घर सोडून जाणं वगैरे तर नाहीच नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचं त्याच्या फॅमिलीवर प्रेम होतं. गीतिकावर प्रेम होतं. गीतिकाला ताप भरल्याने राहुल डॉक्टरांना घेऊन घरी आला. डॉक्टरांनी तिला चेक केलं आणि इंजेक्शन दिलं. इंजेक्शन दिल्याने तिला झोप लागली. आई, बाबा, राहुल, रिया, मावशी सगळेजण खाली हॉलमध्ये बसले होते. कुणाला काय बोलावं काहीच सुचत नव्हतं. हसऱ्या खेळत्या घराला जणू कुणाची नजर लागली होती. अहो, मी काय म्हणते, आपण पोलीस स्टेशनला जाऊन पाहूया का? तिथून काहीतरी माहिती मिळेल. आई बोलल्या. काय विचारणार आपण आशा? आणि तसंही हरवलेल्याला शोधता येतं, स्वतःहून निघून गेलेल्यांना नाही. बाबा म्हणाले. अहो, पण या सगळ्यात गीतिकाची काय चूक आहे? फार फार तर सहा महिने होऊन गेलेत त्यांच्या लग्नाला. त्यात ती वयाने लहान आहे. एवढ्या कमी वयात एवढा मोठा आघात कसा सहन करू शकणारे ती? आई काळजीने म्हणाल्या. मला तुझी काळजी कळतेय, पण सध्या आपल्या हातात वाट पाहण्याशिवाय काही नाही. बाबा हताश होत म्हणाले. सगळेजण असहाय्य होऊन बसले होते. दिल्ली, सातवी मंजिल. ते सातही जण आपापल्या जागेवर बसून मिस्टर बक्षी यांची वाट पाहत होते. पूर्ण रूममध्ये काळोख पसरला होता. नावाला एक छोटा डिम बल्ब लावण्यात आला होता. सगळ्यांचे डोळे मिस्टर बक्षी यांच्या येण्याकडे लागून राहिले होते. एवढ्यात रूमचा दरवाजा उघडण्याचा आवाज आला. सातही जण अलर्ट झाले. मिस्टर बक्षी एक एक पाऊल टाकत आत आले. ते आत आले तसं दरवाजा धाडकन लावण्यात आला. Good evening youngsters. Mister Bakshi उत्साहात म्हणाले. गुड इव्हनिंग सर. सातही जण एका सुरात म्हणाले. मिस्टर बक्षी चेअरवर बसले तसं रूमच्या सगळ्या लाईट्स ऑन झाल्या. मिस्टर बक्षींनी सातही जणांवर आपली धारदार नजर फिरवली आणि बोलायला सुरुवात केली. तुम्हाला सगळ्यांना माहितीये तुम्हाला इथे कशाला बोलवलं आहे, पण तरीही परत एकदा सांगतो. आजपासून आपण आपलं नवीन मिशन चालू करणार आहोत. त्याचं नाव असेल मिशन भारत. आपल्या देशातील लोक किती धार्मिक आहेत हे मी तुम्हाला सांगायला नको. पण आपल्या या धार्मिकतेचा गैरफायदा घेऊन आपल्या देशाला उद्ध्वस्त करण्याचा प्लॅन गेले कित्येक वर्ष अतिरेकी करत आहेत. माझ्या कानावर आलेल्या माहितीनुसार त्यांचं पुढचं टार्गेट हे आपल्या देशातील धार्मिक स्थळ आहेत आणि त्यांचे तेच प्लॅन उद्ध्वस्त करण्यासाठी आपण मिशन भारतची स्थापना करत आहोत.
तुम्ही सात जण या मिशनचे आधारस्तंभ असणार आहात. आपली पूर्ण यंत्रणा तुमच्या मागे असणारे यात शंका नाही. पण तरीही तुम्हाला तुमच्या डोक्याचा वापर करून सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. पुढे जाण्याआधी आपण तुमची ओळख करून घेऊ. हॅलो एव्हरीवन, मी धीरेन मेहता. अहमदनगरवरून आलोय. गेले चार वर्ष मी पोलीस दलात पोलीस इन्स्पेक्टर म्हणून कार्यरत होतो. हॅलो एव्हरीवन, मी राम वर्मा फ्रॉम केरळ. गेले पाच वर्ष मी पोलीस खात्यात काम करतोय. Hello, myself Nitin Rajguru. गेले सिक्स इयर मी पोलीस फोर्समध्ये काम करतोय. Hello, myself Krishna Iyer. गेले चार वर्ष मी बंगळुरू येथील पोलीस खात्यात काम करतोय. Myself Mitesh Jain. गेले पाच वर्ष मी जयपूर येथे पोलीस डिपार्टमेंटमध्ये कार्यरत होतो. हॅलो, मी रवी रेड्डी. गेले तीन वर्ष मी पोलीस फोर्समध्ये कार्यरत आहे. हॅलो एव्हरीवन, मी देवांश जोशी. नुकताच काही महिन्यांपूर्वी एस पी म्हणून पुणे येथे पदभार सांभाळला आहे. मला वाटतं तुम्हाला एकमेकांबद्दल थोडीफार माहिती कळली असेल. तुमच्या सगळ्यांत देवांश वयाने आणि एक्सपिरियन्सने लहान आहे. पण त्याची नेमणूक त्याच्या काबिलियतवर झाली आहे. देवांश, दोन दिवसात तुमचं डिपार्टमेंट तुझा राजीनामा स्वीकारतील. बाकीच्यांचा ऑलरेडी स्वीकारला गेला आहे. तुम्हाला सगळ्यांना माहितीये, हे मिशन एक्झिक्यूट करताना तुम्हाला मरणही येऊ शकतं. जगला वाचलात तर नक्कीच सहीसलामत परत जाल. त्यानंतर तुम्ही तुमचं नॉर्मल आयुष्य सुरू करू शकाल. हां, पण तुम्हाला परत पोलीस फोर्स जॉईन करता येणार नाही. नाही आपल्या मिशनबाबत कुणाला सांगता येणार. आणि सगळ्यात महत्त्वाचं, यापुढे तुम्ही तुमचं हे नाव कधीही वापरू शकणार नाही. तुमचं मिशन कंप्लीट झालं की तुम्हाला वेगळं नाव देण्यात येईल. तुम्ही तुमच्या फॅमिलीकडे तुमच्या जुन्या नावाने जाऊ शकणार नाही. मी सगळ्या गोष्टींची कल्पना देऊन ठेवतोय. अजूनही वेळ निघून गेलेली नाही. तुम्ही आत्ताही मला तुमचा नकार कळवू शकता. एकदा पाऊल टाकलंत तर तुम्हाला मागे फिरता येणार नाही. एवढं बोलून मिस्टर बक्षी बोलायचं थांबले. त्यांनी सगळ्यांवरून एकदा नजर फिरवली. तुम्ही सगळे मिशन भारतसाठी तयार आहात का? मिस्टर बक्षी जोरात ओरडले. Yes sir. सगळेजण एकसाथ ओरडले. ओके, दोन दिवसात तुमचं ट्रेनिंग सुरू होईल. बरोबर सहा महिन्यांनी तुम्हाला एरिया दिला जाईल आणि तुमचं काम समजावलं जाईल. Is that clear? Bakshi म्हणाले. Yes sir. सगळेजण एकसाथ ओरडले. मीटिंग संपली तसं मिस्टर बक्षी निघून गेले. देवांश आणि त्याच्या सहकाऱ्यांना व्हॅनमधून ट्रेनिंगच्या ठिकाणी हलवण्यात आले. सलग दोन दिवस गीतिका तापाने फणफणली होती. तिसऱ्या दिवशी ताप थोडा कमी आला. देवांशच्या वागण्याने ती पुरती तुटून गेली होती. ती बेडवरून उठली आणि फ्रेश व्हायला गेली. फ्रेश होऊन बाहेर आल्यावर तिने वॉर्डरोब ओपन केला. ड्रेस काढण्यासाठी म्हणून तिने खणात हात घातला तर तिच्या हाताला एक लेटर मिळाले, ज्यावर तिचं नाव लिहिलं होतं. माझ्या अशा अचानक जाण्याने तू खूप खचली असशील ना? तापही ओढवून घेतला असशील. माझी गीत इतकी कमजोर नक्कीच नाहीये गं.
ही आधीची गीतिका नाहीये जी छोट्या छोट्या गोष्टीवरून खचून जाईल, जबाबदाऱ्या झटकून देईल. I know, हे सगळं सहन करायचं तुझं वय नक्कीच नाहीये. पण एक सांगू, आयुष्यात तुम्हाला मोठं बनायचं असेल ना तर कुणाच्याही सावलीत राहायचं नसतं, तर सावलीतून बाजूला होऊन स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं असतं. गगनाला भिडायचं असतं. डोळ्यातून ओघळणारे अश्रू पुस गीत, आणि नवीन आयुष्याला सामोरं जायला तयार हो. माझ्या गीतमध्ये इतकं पोटेन्शियल आहे की ती स्वतःचं अस्तित्व स्वतः निर्माण करू शकते. मला माझ्या गीतला स्वतःच्या हिमतीवर मोठं झालेलं पाहायचंय. माझ्या मागे तुला मावशीची ट्रीटमेंट आणि रियाताईची केस हँडल करायचीय. तुझे करिअर घडवायचंय. तू बोलली ना मला खूप मोठं फॅशन डिझायनर बनायचंय. हीच ती वेळ आहे गीत. रडू नको, लढ. देवांशची गीतिका इतकीही कमजोर नाही की तिला इतरांच्या सहाऱ्याची गरज पडेल. उठ आणि येणाऱ्या परिस्थितीला भिड. तुझा देव कायम तुझ्या हृदयात आहे. फक्त एक विनंती आहे. मला चुकीचं समजू नको. मी कुठलंही वाईट काम करायला जात नाहीये. तुझाच ब्राउनी हार्ट. देवांशने लिहिलेलं पत्र छातीशी कवटाळून ती रडत होती. तो दूर गेल्याचं दुःख तर दुसरीकडे त्याने तिच्यावर दाखवलेला विश्वास. गीतिकाने अश्रू पुसले आणि खाली निघून आली. गीतिकाला आलेलं पाहताच आई उठून तिच्याकडे आल्या. गीतिका बाळ, तू उठलीस का? जा रूममध्ये जाऊन आराम कर. मी तुझ्यासाठी खायला आणते. आई काळजीने म्हणाल्या. नाही नको आई, मी ठीक आहे. गीतिका स्वतःला सावरत म्हणाली. अहो सांगा ना हिला. आई डोळ्यात पाणी आणून म्हणाल्या. आई मी खरंच ठीक आहे. बरं ते जाऊ दे. दादा, देवनी मावशीच्या ट्रीटमेंटसाठी डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेऊन ठेवलीय. तुम्हाला जमलं तर तुम्ही जाल का त्यांच्यासोबत? मी गेले असते पण माझीही एक्झाम जवळ आलीय, नाहीतर मी गेलेच असते. गीतिका म्हणाली. गीतिका, ए पोरी, मला नाही गं ती ट्रीटमेंट बिटमेंट करायची. मावशी म्हणाल्या. असं कसं करून चालेल मावशी? देव परत आल्यावर जर त्यांना कळले तर ते माझ्यावर रागवतील ना? गीतिका म्हणाली. येऊ दे गं तो परत. देवा, अरे माझं आयुष्य घे पण माझ्या लेकाला परत पाठव. मावशी म्हणाल्या. मावशी, ते आपल्यापासून भले दूर गेलेत पण काहीतरी काम असेल म्हणून गेले असतील. नाहीतर जबाबदारीपासून पळणाऱ्यांतील ते नक्कीच नाहीत. आपण त्यांच्यावर विश्वास दाखवायला पाहिजे. गीतिका मावशींना समजावत म्हणाली. कुठून आणलंस गं इतकं शहाणपण? आशा, तू नक्कीच काहीतरी पुण्य केलंस म्हणून इतकी चांगली सून मिळाली. ते काही नाही, आम्ही आहोत तुझ्यासोबत. आशा, तिच्यासाठी खायला घेऊन ये. तिला अभ्यासाला बसायला लागेल ना, परीक्षा जवळ आलीय. काय गं ए रेणू, तू पण बस बाई. तो तुझा भाऊ आला तर ओरडेल हो. मावशी म्हणाल्या.
हो ताई, आणते खायला. आई खायला आणायला म्हणून किचनमध्ये गेल्या. Training centre Delhi. दिल्लीला येऊन दोन तीन दिवस उलटून गेले होते. उद्या सकाळपासून देवांशचं ट्रेनिंग सुरू होणार होतं. बक्षी सरांनी त्याला केबिनमध्ये बोलावून घेतलं. May I come in sir? Devansh दारातूनच म्हणाला. Yes, come in. Bakshi sir हसत म्हणाले. तुम्ही मला बोलावलंत? देवांश म्हणाला. हो, बस ना. मला तुझ्याशी थोडं महत्त्वाचं बोलायचंय. बक्षी सर म्हणाले. बोला ना सर. देवांश म्हणाला. देवांश, आत्ताच मला तुझ्या डिपार्टमेंटकडून कॉल आला होता. तुझं रेझिग्नेशन लेटर त्यांच्या टेबलवर पडून आहे. त्यांनी अजून एकदा तुला चान्स दिलाय. बक्षी म्हणाले. मी समजलो नाही सर. देवांश बोलला. सांगतो. तुला जर परत तुझी ड्युटी जॉईन करायची असेल तर तू खुशाल करू शकतोस. तुझं डिपार्टमेंट तुझ्यासारख्या होनहार ऑफिसरला गमवायची तयारी ठेवत नाहीये. तू जर इथून परत जायचं म्हणालास तरी तुझं तुझ्या डिपार्टमेंटमध्ये स्वागत असणारे. त्यामुळे अजूनही तू ठरवू शकतोस. तू परत जायला तयार झालास तर काही प्रॉब्लेम नाही आणि नाही झालास तर ते तुझं रेझिग्नेशन एक्सेप्ट करतील. निर्णय तुझा आहे. बक्षी म्हणाले. माफ करा सर, पण एकदा घेतलेला निर्णय मी कधीही बदलत नाही. देवांश म्हणाला. तुझ्या लग्नाला सहाच महिने झालेत देवांश. उद्या तू यातून बाहेर पडलास आणि तिकडे तुझ्या बायकोने दुसरे लग्न केले असेल तर? कारण सहा महिने हा फार मोठा कालावधी नाहीये. सहा सहा वर्षांची अफेअर पण क्षणात तुटतात. वीस वीस वर्षं संसार केलेली जोडपीही क्षणात दुरावतात. तुझ्या बाकीच्या सहकाऱ्यांचं काय? काहींची लग्नं झालेलीच नाहीयेत. काहींची टिकली नाहीयेत. पण तुझे तसं नाही. तू अजूनही विचार कर. बक्षी म्हणाले. सर, तुम्ही मला या मिशनसाठी टेस्ट करताय असं समजू का मी? देवांश म्हणाला. मी फक्त तुला विचारतोय, वस्तुस्थितीची कल्पना देतोय. बक्षी म्हणाले. सर, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे मिशन माझ्यासाठी सर्व काही आहे. त्यामुळे यातून माघार नाही. आणि राहिला प्रश्न माझ्या बायकोचा, तर तुम्ही तिला ओळखत नाही सर. मी इथून प्लास्टिक सर्जरी करून चेहरा बदलून जरी गेलो तरी ती मला लगेच ओळखेल. तिचं माझ्यावर खूप प्रेम आहे सर. मान्य आहे, सहा महिने हा खूप कमी कालावधी आहे. पण त्यापेक्षा जास्त घट्ट आणि अतूट आमचं नातं आहे. देवांश विश्वासाने म्हणाला. याला ओव्हर कॉन्फिडन्स समजू का मी? बक्षी म्हणाले. नाही सर, याला प्रेम म्हणतात. देवांश हलकेच हसत म्हणाला. बरं ठीक आहे. मी तुझा राजीनामा एक्सेप्ट करायला सांगतो. तू येऊ शकतोस. बक्षी म्हणाले. Thank you sir. Devansh हसत तिथून बाहेर पडला. देवांश जोशी, मी ऐकलेलं त्यापेक्षा कैक पटीने वेगळी व्यक्ती आहे ही. जबरदस्त गट्स आहेत या मुलामध्ये. मिशन भारतला सक्सेसफुल करणं आता याच्या हातात आहे. मिस्टर बक्षी स्वतःशीच म्हणाले. त्यांनी लँडलाईनवरून एक नंबर डायल केला. मिस्टर बक्षी बोलतोय. देवांश जोशी याचा राजीनामा एक्सेप्ट करा.
बक्षींनी ऑर्डर दिली आणि कॉल कट केला. बक्षींना भेटून देवांश रूममध्ये निघून आला. त्याचे सहकारी रूममध्ये बसून गप्पा मारत होते. उद्यापासून ट्रेनिंगला सुरुवात करायची असल्याने आज थोडे रिलॅक्स होते. देवांश रूममध्ये आला तसं त्यांनी त्याला घेरलं. क्या देवांश भाई, क्या बात है? बख्शी ने तुम पे फायरिंग की या नहीं? धीरेन बोलला. नहीं, मुझसे कन्फर्मेशन ले रहे थे कि मैं यहाँ रहूँगा कि नहीं. देवांश म्हणाला. हाँ यार, बात तो उनकी सही है. ऐसे मिशन के लिए एक तो अनमैरिड या डिवोर्स बंदे को ही लिया जाता है. लेकिन इस बार तू पहला बंदा है जिसे मैरिड होने के बावजूद लिया जा रहा है. क्या बात है, भाभी जी से तंग आ गए क्या? रवी मस्करी करत म्हणाला. नहीं बॉस, उससे कौन तंग आएगा. She is damn loving and innocent. I love her. Devansh स्वतःशीच हसत म्हणाला. तिचा चेहरा नजरेसमोर येताच त्याचे डोळे भरून आले. त्याची हसरी गीत त्याचा जीव की प्राण होती आणि आज तिला एकटे टाकून आला होता. देवांश, भाभी कैसी है, हमें भी बताओ. वो बहुत अलग है, सबसे अलग. देवांश तिचा चेहरा आठवण्यात हरवून गेला. नकळत त्याच्या तोंडून शब्द बाहेर पडले. खुदा का नूर आप पे बरसे, हमें गीत समझने में लगे अरसे. बाखुदा ये खूबसूरत निगाहें, हम तेरे एक दीदार को तरसे. कुर्बान हो गया इस अदा पे, अंदाज़ का गुलाम बन गया. चेहरे की नज़ाकत देखी, मैं शमा का परवाना बन गया. आफ़ताब बेदाग आलम था, आसमां चांद का दीवाना बन गया. बेहिसाब मोहब्बत करते हैं आपसे, कभी आशिक था जो आज शायर बन गया. वाह देव भाई, क्या तारीफ़ की है भाभी की. मितेश म्हणाला. मान गए तुम्हें. इतना प्यार होते हुए भी अपने देश के लिए सब छोड़ के आना हर एक के बस की बात नहीं. कृष्णा म्हणाला. अच्छा चलो अब सो जाते हैं, कल सुबह से हमें ट्रेनिंग के लिए जाना है. देवांश म्हणाला. येस, चलो गुड नाईट. मितेश म्हणाला. सगळ्यांनी एकमेकांना गुड नाईट केलं आणि झोपी गेले. देवांश गीतिकाच्या आठवणीत झुरत होता. राहून राहून त्याच्या नजरेसमोर तिचा चेहरा येत होता. रोज तिला कुशीत घेऊन झोपायची जी सवय झाली होती, तिची मस्ती, तिचा चुलबुलपणा आठवून त्याच्या चेहऱ्यावर हलकेच हसू आलं. I am sorry Geet, really sorry. Devansh स्वतःशीच म्हणाला. गीतिकाच्या आठवणीत रात्री उशिराने तो झोपी गेला. रात्रीचं जेवण आवरून गीतिका रूममध्ये निघून आली. तिने रूमचा दरवाजा लावला आणि स्टडी मटेरियल घेऊन गॅलरीत येऊन झोपाळ्यावर बसली. देवांशच्या आठवणीने तिच्या डोळ्यात अश्रू जमा झाले. तिने कसंबसं स्वतःला सावरलं आणि अभ्यासाकडे लक्ष देऊ लागली. वाचताना देवांशच्या आठवणींनी तिचं मन भरून येत होतं. असं वाटत होतं तो परत येईल आणि तिला हाक मारेल. पण हे होईल न होईल याबद्दल तिच्या मनात शंका होती. रात्रीचे बारा वाजून गेले तरी ती अभ्यास करत होती. अभ्यास झाल्यावर ती रूममध्ये निघून आली. तिने डेस्कवरील तिची डायरी उघडली आणि लिहायला सुरुवात केली.
हे ब्राउनी हार्ट, आज तुम्हाला खूप मिस करतेय. तुम्ही माझ्यावर दाखवलेल्या विश्वासाखातर मी आज नव्याने उभी राहायचा प्रयत्न करतेय. पण खरं सांगू, मला हे करणं खूप कठीण जातंय. I am badly missing you my ringmaster. तुम्ही नुसते दूर नाही गेलायत, माझं आयुष्य घेऊन गेलायत. पण मला माहितीये, तुम्ही मला फसवत नाहीयेत. काहीतरी कारण असेल म्हणून तुम्ही गेला असाल. पण लवकर परत या. तुमची गीत तुम्हाला खूप मिस करतेय. तुमची वाट पाहतेय. दुरावलो जरी शरीराने तरी मनी प्रीत अजूनही तशीच आहे. तुझ्या माझ्या अंतरंगात ती दुराव्यातही बहरत आहे. कितीही आला विरह तरी तुझ्या परतीची आस मनाला आहे. हृदयात तुझ्या प्रीतीचे सुमधुर गीत वाजत आहे. नाकारले जरी अस्तित्व तुझे तरी माझ्या हृदयी तूच वसला आहेस. येशील परतुनी एक दिवस या आशेवरच मी जगत आहे. तुझ्या माझ्या प्रेमाचे गीत परत एकदा गुणगुणायचे आहेत. आपली प्रीत नव्याने बहरून यायची आहे. प्रीत बहरून यायची आहे. तुमचीच गीत. लिहून झाले तसं गीतिकाने डायरी बंद केली आणि बेडवर झोपायला निघून आली. तिने देवांशचा फोटो हातात घेतला आणि त्यावर ओठ टेकवले. त्याच्या आठवणींनी तिचे डोळे भरून आले. तिने देवांशचा फोटो छातीशी कवटाळला आणि रडतच त्याच्या आठवणीत झोपी गेली.